नाशिक लोकसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उमेदवार राजाभाऊ वाजे यांच्या सातपूर आणि शालीमार येथील प्रचार कार्यालयाचे उद्घाटन जिल्हाप्रमुख सुधाकर बडगुजर आणि सुनील मालुसरे यांच्या हस्ते करण्यात आले.
पुन्हा एकदा चेतवूया, मशाली पुन्हा पेटवूया. वाजू दे डंका, जग सारे जिंका, विजय शंख फुंका की भान हरू दे. नाद घुमू दे, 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 नाद घुमू दे.
यावेळी जिल्हाप्रमुख सुधाकर बडगुजर, सुनील मालुसरे आणि राजेंद्र बागुल यांनी विरोधकांचा चांगला समाचार घेत आमची लढत ही महायुतीचे उमेदवार खासदार हेमंत गोडसे यांच्याशी नसून अपक्ष उमेदवार स्वामी शांतिगिरी महाराज यांच्याशी आहे असे सांगितले.
महाविकास आघाडीच्या माध्यमातून सर्व कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी प्रचार केला आहे आणि अतिशय तळागाळापर्यंत, मतदारांपर्यंत जाऊन एक वातावरण निर्मिती छान झालेली आहे. जसं मालुसरे साहेबांनी सांगितलं की हे मतदानाचं पीक आहे, हे कापल्यानंतर ईव्हीएम मशीन पर्यंत ते गेलं पाहिजे आणि ते ईव्हीएम मशीन पर्यंत जाऊन मतदाना दिवशी विजय आपला घोषित झाला पाहिजे. तोपर्यंत कार्यकर्त्यांनी, शिवसैनिकांनी, महाविकास आघाडीतील सर्व घटक पक्षांनी ही प्रचंड मेहनत केली पाहिजे. लोक सत्तेचा गैरवापर करून अनेक अडचणी निर्माण करतायत. अनेक लोक अंगावर येतील, त्यांना सिंगावर घेता येईल, परंतु निवडणूक काळात आपल्याला शांतता पाळायची. वेळ आल्यावर आपण बघूया, पण आजची परिस्थिती अशी आहे की निवडणुकीपर्यंत शांतता घेऊन शांततेने मतदान होईपर्यंत आपण ती काळजी घेतली पाहिजे. मला असं वाटतं राजाभाऊंचा विजय हा निश्चित आहे. सर्व घटक पक्ष सर्वजण काम करतायत, सर्व कार्यकर्ते काम करतायत. अतिशय गल्लीबोळामध्ये गेलं तरी राजाभाऊंचं नाव निघतंय. त्यामुळे किती मताने विजय होईल तोच आपल्याला ठरवायचा आहे. काल सुद्धा सातपूरला प्रचार कार्यालयाचं उद्घाटन झालं, त्यावेळेस नानांनी सांगितलं की आपल्या फाईटला हेमंत गोडसे नाही, आपल्या फाईटला शांतिगिरी महाराज आहे. हेमंत गोडसे कधीच 3 नंबरला गेले. आपल्याला फाईटला शांतिगिरी महाराज. आणि आज शांतिगिरी महाराजांनी सांगितलं हेमंत गोडसे मला भेटायला आले होते आणि त्याला मी नारळ देऊन टाकले. नारळ गेलं. आणि 3 नंबर मिळाला, ते हायट्रिक होता होता ते उकली, अनुक्रम नंबर 3 हा आपल्याला मिळाला, ती हॅट्रिक पण उकली नाही. त्यामुळे कार्यकर्त्यांनी शांततेत अतिशय चांगल्या पद्धतीने प्रचार करून मतदान कसं आपल्या पदरात पडेल ते काम करावं अशा आपण सर्वांना शुभेच्छा देतो.
अरविंद केजरीवालजी यांचा आज जामीन झालेला आहे आणि ही मोठी सूचक अशी आपल्याला एक बातमी आहे. संपूर्ण देशभर एक महाविकास आघाडीची लाट आहे आणि देशाचा कौल पाहता देशाने स्वीकारलेला आहे की आता या मोदीच्या हातामध्ये झोला दिला जाणारच, झोला घेऊनच मोदीला फिरावं लागणार आहे. पण कार्यकर्त्यांनो, या आपल्या कार्यालयाचं उद्घाटन होत असताना मी तुम्हाला सजग करू इच्छितो की कोणत्याही प्रकारच्या भ्रमात राहायचं नाहीये. या मोदीचे झोलन झोले तपासून घ्यायचे आहे. याच्यात इलेक्ट्रॉल बॉन्ड आहे, याच्यात बॉम्बच येते जातीवादाचे, का ते पेरतील, ते भानगडी लावतील, दिशाभूल करतील, भ्रम पैदा करतील, आपल्यामध्ये दुही माजवण्याचा प्रयत्न करतील. हे सर्व आपल्याला चाणक्यपणे डोळ्यात तेल लावून बघायचं आहे आणि आपल्याला संपूर्ण ताकदीनिशी खालच्या बूथ पर्यंत नजर ठेवून आपल्याला प्रत्येक हा महाविकास आघाडीतल्या कार्यकर्त्यांनी प्रत्येक मतदार मतदान पेटीपर्यंत कसा सुरक्षित देता येईल आणि त्याला कशाही प्रकारे कोणत्याही प्रकारे आपल्याला धोका होणार नाही हे नजर ठेवायची आहे.
आजची जी परिस्थिती आहे ही दुसऱ्या स्वातंत्र्याची लढाई आपण हे लक्षात ठेवलं पाहिजे, कारण या देशाची संविधान, या देशाची अर्थव्यवस्था, या देशाची कृषी व्यवस्था संपूर्ण उद्ध्वस्त करण्याचं काम मोदी आणि शहा या भाजप आणि RSS ने केलेलं आहे. ते काही प्रश्न म्हणत असले, काही म्हणत असले की या त्यांच्याकडे पर्याय नाही, मध्ये त्यांना एक गोष्ट आपण सगळ्यांनी लक्षात ठेवायची, स्वातंत्र्याच्या लढाईमध्ये आपण ठरवलं होतं का कोण पंतप्रधान आणि कोण काही, पहिले यांना घालवून टाका, आम्ही आमचं पाहू कोण नेमायचं, आमचे निवडलेले खासदार पाहतील कोण करायचं पंतप्रधान आणि कोण नाही. तुम्हाला या देशामध्ये आता स्थारा नाही. पहिले काय एकच भूमिका आपण घ्यायची आहे की भाजप आणि RSS हटाव, ही आपली पहिली भूमिका असली पाहिजे.
यावेळी ठाकरे गटाचे महानगर प्रमुख विलास शिंदे, शरद पवार गटाचे शहर अध्यक्ष गजानन शेलार, काँग्रेसचे शहराध्यक्ष आकाश छाजेड, ठाकरे गटाचे सहसंपर्क प्रमुख दत्ता गायकवाड, माजी महापौर विनायक पांडे, माजी आमदार वसंत गीते, माजी नगरसेवक डीजी सूर्यवंशी, सचिन मराठे, राहुल दिवे, बबलू खैरे, हेमलता पाटील, राजेंद्र बागुल, हेमलता जुन्नरे, संजय चव्हाण, बाळासाहेब कोकणे, ऋषी वर्मा, सुनील जाधव, देवा जाधव यांच्यासह महाविकास आघाडीचे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची उपस्थिती होती. NCN news, Nashik.